नमस्कार मित्र, मी सतीश नाडगौडा आपल्या AamhiShikshaketar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्र, आपला आजचा विषय आहे शाळा व्यवस्थापन समिती. आपण म्हणाल की याचा आज काय, या विषयाचं औचित्य काय? तर आपण आत्ताच्या घडामोडी बघत असतो, घडामोडींचा मागोवा घेतो. त्या मागोव्याच्या आधारे आपल्या शालेय प्रशासनात जे काही बदल होऊ घातले आहेत व ज्याचे दूरगामी परिणाम आपल्या शाळेतील शिक्षक शिक्षकेतरांना भोगावे लागणार आहेत किंवा ज्या समस्यांना त्यांना सामोरं जावं लागणार आहे याचा आपण विचार करीत असतो. आणि म्हणूनच हा विषय आज आपण इथं घेतलेला आहे. हा विषय घ्यायचं कारण असं घडलं की माझ्या पाहण्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे प्राथमिक विभागाचे शिक्षण संचालक माननीय श्री शरद गोसावी यांचे एक पत्र पाहण्यात आलं. हे पत्र त्यांनी पुणे आणि कोल्हापूर विभागाचे शिक्षण उपसंचालक आणि या दोन्ही विभागातील शिक्षणाधिकारी कार्यालयांना उद्देशून लिहिलेले आहे. 19 फेब्रुवारीच्या पत्रामध्ये त्यांनी ताबडतोब तातडीनं 20 फेब्रुवारीला पुण्यामध्ये त्यांच्या कार्यालयामध्ये एक सभा आयोजित केलेली आहे आणि या सभेमध्ये शाळेच्या संदर्भातल्या विविध समित्यांचं शाळा व्यवस्थापन समितीमध्ये समाविष्ट करण्याबाबतचं प्रारूप जे अंतिम तयार आहे त्याला फक्त होकार घ्यायचा आहे आणि त्यांना ते शासनात सादर करायचं आहे. या पत्राच्या पहिल्या परिच्छेदात त्यांनी याकरता विविध शिक्षकांच्या कडून या विषयासंबंधातली माहिती घेतली असल्याचा दावा केलेला आहे. अर्थात हे शिक्षक कोण कुठले आपण जाणता, कारण जास्त करून प्राथमिक शिक्षण संचालक जे आहे त्यांचा जो कार्यभार आहे तो 1 ते 5 आणि 1 ते 8 या वर्गाच्या जास्त करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांकरता महत्त्वाचा आहे. त्याबरोबरच प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शिक्षणाकरता राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार त्यांचा महत्त्वाचा कार्यभाग आहे. या दृष्टिकोनातनं ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. आपण शाळा व्यवस्थापन समितीचा विचार जर केला तर या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये शाळेतील शिक्षक आणि समाजातील घटक, पालक यांचा एकत्रितपणे व्यवस्थापनात सहभाग आहे. त्याबरोबरच शालेय प्रशासनातही यांचा सहभाग होतो आणि अशा दृष्टीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांच्या स्तरावर शाळा व्यवस्थापन समितीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु ज्या शाळा खाजगी आहेत या खाजगी प्राथमिक शाळांना महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 म्हणजेच शिक्षण कायदा 1977 हा प्रत्यक्षपणे लागू होतो आणि तो लागू होत असल्यामुळे खाजगी प्राथमिक शाळांमध्ये शाळा व्यवस्थापन समिती असण्याचा कोणताही प्रश्न उद्भवत नाही, अशी आमची भूमिका आहे. त्याबरोबरच 1 ते 8 चे वर्ग असलेल्या प्राथमिक शाळा ज्या खाजगी आहेत तेथेही गटशिक्षणाधिकारी किंवा महानगरपालिकेचा प्राथमिक विभाग या संबंधातले कुठलेही आदेश हे आदेश पाठवू शकेल, ज्याला आपण फॉरवर्ड करणं म्हणतो. शासनाकडनं येणाऱ्या प्राथमिक उच्च प्राथमिक विभागाच्या ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, परिपत्रक आहेत, ते निश्चितपणे पाठवू शकतो. परंतु महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती 1981 या नियमावलीतील तरतुदींच्या बाहेरच्या कुठल्याही गोष्टी पाठवण्याचा किंवा त्या संबंधात कार्यवाही करण्याचा अधिकार यापैकी कोणालाही नाही, ही आमची भूमिका स्पष्ट आहे. आणि माझा असा दावा आहे की प्रचलित कायद्याला, कायद्यामधल्या तार्किकतेला, ज्याला आपण लॉजिक म्हणतो, त्या लॉजिकला स्मरून मी एवढं निश्चित सांगेन की शाळा व्यवस्थापन समिती ही खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित शाळांकरता लागू नाही, कारण या शाळांना MEPS 1981 म्हणजेच महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981, आपण पुढे याचा उल्लेख MEPS rule करणार आहे, ती लागू असल्यामुळे त्यामध्ये अंतर्भूत असलेल्या शाळा समितीची संरचना, शाळा समितीचे कार्य व त्यानुसार अभिप्रेत असलेली सुसूत्रता समिती म्हणजे कोऑर्डिनेशन कमिटी या सर्वांचा विचार करता ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. आणि मग या पत्राची मी दखल का घेतली? पत्राच्या पहिल्या परिच्छेदात शाळा व्यवस्थापन समितीचा स्पष्ट उल्लेख केलेला आहे.
त्यामुळे याच्यात लक्ष घालायची गरज आपल्याला नव्हती. परंतु दुसऱ्या परिच्छेदात त्यांनी शाळा समितीमध्ये या इतर समित्या, शालेय स्तरावर चालत असलेल्या इतर समित्या समाविष्ट करण्याबाबत, त्यांचं कामकाज समाविष्ट करण्याबाबतचा उल्लेख केलेला आहे. आणि शाळा समिती हा शब्द आल्यानंतर तो थेट MEPS मध्ये येतो आणि MEPS मध्ये शाळा समितीची संरचना, तिचे सदस्य, तिची कार्यप्रणाली, कार्यपद्धती ही कायद्यामध्ये ठरवून दिलेली आहे. त्यामध्ये अशा कुठल्याही चर्चेने किंवा शिक्षण संचालकांच्या अधिकारात असे कुठलेही बदल होऊ शकत नाहीत किंवा त्याची कार्यवाही होऊ शकत नाही. या संबंधामध्ये ही बाब लक्षात घेऊन ज्या खाजगी अनुदानित प्राथमिक शाळा आहेत किंवा ज्या माध्यमिक शाळांना प्राथमिकचे वर्ग जोडले गेलेले आहेत, अशा सर्व शाळांमध्ये या संबंधातल्या कुठल्याही कार्यवाहीचा तपशील आल्यास त्यांनी या तपशिलाकडे दुर्लक्ष करणं आवश्यक राहील असं माझं मत आहे. अर्थात अशा समित्यांचा समावेश करू नये असं मी म्हणणार नाही. जी गोष्ट चालली आहे ते सुयोग्यच आहे, फक्त ती दिशाहीन आहे असं माझं म्हणणं आहे. त्याचं कारण स्पष्ट आहे, अतिशय स्पष्ट. शाळा समितीची रचना जर MEPS मध्ये दिलेली आहे, तिचं कार्यक्षेत्र, कार्य अधिकार दिलेले आहेत, तर त्या अधिकारात जोपर्यंत बदल केला जात नाही, म्हणजेच कायद्यामध्ये दुरुस्ती करून शाळा समितीच्या अध्यक्षापासून सर्व संरचना सदस्यापासून सगळी बदल होऊन त्याची उद्दिष्ट कार्यपद्धतीमध्ये बदल होईपर्यंत असा कुठलाही भाग हा घेता येणार नाही आणि तो घडणं आवश्यक आहे. कारण आता परिवहन समिती आहे, परिवहन समितीचा तसा शाळा समितीचा काही संबंध येत नाही, शाळा व्यवस्थापन समितीशी पण येत नाही, कारण ती स्वतंत्र समिती आत्ताच्या अपघातानंतर निर्माण झाली. विशाखा समिती जी अत्यंत महत्वाची आहे, जी काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी नुसती कागदावरती आहे. सखी सावित्री योजना आहे. अशा बऱ्याच समित्या आहेत ज्या समित्यांचा कायद्याने समावेश करणं गरजेचं आहे. नुसता हा समावेश MEPS च्या मध्ये किंवा शाळा व्यवस्थापन समितीमध्ये नुसता करून चालेल का?
ही जी कामं दिली आहेत, उद्दिष्ट दिली आहेत, ज्या कार्याकरता या समित्या निर्माण झाल्या आहेत वेगवेगळ्या, म्हणजे परिवहन असेल, विशाखा समिती असेल, त्यांचं जे कार्य आहे ते स्वतंत्र आहे. ते स्वतंत्र अस्तित्व कायम ठेवून समावेश जरी केला तरी या समित्यांचं काम आणि त्यातले जे अपेक्षित उद्दिष्ट आहे ह्यांचा शिक्षकांच्या आणि शिक्षकेतरांच्या कर्तव्य आणि जबाबदारीमध्ये समावेश करणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत या समितीच्या कामकाजांचा समावेश कर्तव्य आणि जबाबदाऱ्यामध्ये होणार नाही तोपर्यंत सदर कामं न घडली तर कारवाई कशी करणार? आपल्याला खाजगी अनुदानित प्राथमिक माध्यमिक शाळांमध्ये आपल्या कर्मचारी म्हणजे याच्यात मुख्याध्यापक आहेत, जर कारवाई करायची असेल तर तो नैतिकता किंवा शिस्तभंग अशा एका शब्दात न मावणारं काम आहे. म्हणून त्याचा समावेश शिक्षकाच्या म्हणण्यापेक्षा कर्मचारी, सगळे कर्मचारी, मुख्याध्यापकापासून तर शिपायापर्यंत या कर्मचाऱ्यांच्या कर्तव्य आणि जबाबदाऱ्यात केला गेला पाहिजे. तोपर्यंत त्यांच्या तुम्हाला या नियमानुसार कारवाई करता येत नाही. मी तर मागे म्हटलंय, आपल्या वेळचं आपण लक्षात असेल तर आपल्याला आठवेल की आता काळ बदललाय. MEPS नियमावली 1981ला तयार झाली, जो कायदा 77ला मंजूर झालाय आणि कायद्याचं स्वरूप बदलून ते नियमावलीत आणलं. स्वरूप बदलून म्हणजे कायदा तसाच, पण तो प्रात्यक्षिक म्हणजे काय म्हणू तुम्हाला, काम करण्याकरता सुलभ व्हावं याकरता म्हणून नियमावली तयार करण्यात आली. आता झालंय काय की मधल्या काळामध्ये म्हणजे 2009ला बालकांना मोफत आणि हक्काचे शिक्षण अधिनियम 2009 हा आला, ज्याची घटना दुरुस्ती झाली, ज्याचं घटनेचं कलम 21अ आहे, इथपर्यंत आपल्याला माहिती आहे. आपल्याकडे प्रत्यक्षात महाराष्ट्रामध्ये 13-14ला अंमलबजावणी सुरू झाली. म्हणजे 13-14च्या शेवटी, म्हणजे 13-14ही गेलो होतो, म्हणजे 14-15 पासून सुरू झाले. पण 14-15 पासून RTEची अंमलबजावणी महाराष्ट्रात सुरू होऊन सुद्धा आता 14-15 10 वर्ष झाले, खाजगी प्राथमिक शाळेमध्ये पाचवीचे वर्ग सुरू झालेले नाहीत.
ज्या प्राथमिक शाळा माध्यमिकला जोडल्या आहेत तिथे चौथीच्या वर्गाला पाचवीचा वर्ग जोडला गेलेला नाही. आणि ज्या माध्यमिक शाळा तेव्हा 5 ते 10 किंवा 5 ते 12 होत्या त्या आजही तशाच आहेत. फक्त कागदावर जे काय घडामोडी आहेत त्या सगळ्या कागदावर आहेत. म्हणजे मंजूर करताना तो कर्मचारी त्या नियमाने पाचवीचा त्या नियमाने मंजूर होतो, 6 ते 8 वेगळा मंजूर होतो आणि माध्यमिकचा वेगळा मंजूर होतो. उपयोग काय झाला? आम्ही अंमलबजावणी केली, शासनाला रिपोर्ट झाले, कागद बघून दप्तरी दाखल, कोणी बघतच नाही. ऑनलाईन जरी असलं तरी बघायला कोणाला वेळ आहे? सगळे महात्मा गांधींचे बघण्यामध्ये मग्न असतं, किती महात्मा गांधी आपल्याकडे आले, बस. त्याच्या बाकी बघायचं काही नसतं. नियम बघायचे नसतात, त्याची अंमलबजावणी बघायची नसते. मग 19 तारखेला पत्र आणि 20 तारखेला मीटिंग, धाव करा धावपळ तुमची तुम्ही. पूर्वसूचना वगैरे वगैरे या गोष्टी शासन स्तरावर नाहीत. आम्ही अधिकारी आहोत, आम्ही म्हणू तो कायदा, आम्ही म्हणू तो नियम, चल बुलाव, कारण तुम्ही नोकर आहे. तुम्ही नोकर आहे असं म्हणताना मी तुमचा वरिष्ठ असलो तरी मी नोकर आहे ही भावना आम्ही अधिकारी वर्ग विसरलोय. आणि आता तर माझं असं सरकारला विनंती राहील की त्यांनी सरळ सरळ MEPSचे एक एक दोन दोन नियम दुरुस्त करण्याच्या भानगडीत पडू नये. जशी माध्यमिक शाळा संहिता बाजूला ठेवून MEPS 81 स्वतंत्रपणे अस्तित्वात आणला, तसाच आता नवीन कायदा अस्तित्वात आणून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणि मधल्या काळामध्ये म्हणजे 1977 पासून तर 2023 पर्यंतच्या काळामध्ये शैक्षणिक क्षेत्रात जे जे बदल झाले धोरणात्मक, मग ती राजीव गांधी शिष्यवृत्ती असो का अशा असंख्य शिष्यवृत्ती आहेत की मध्यान्ह भोजन असो, या सर्व गोष्टींचा समावेश एकत्रितपणे या नियमावलीत करून असं नवीन कायदा आणि नवीन नियमावली तयार करणं ही गरजेची गोष्ट आहे. हे करत असताना शासकीय अधिकाऱ्यांबरोबरच या विषयामध्ये काम करणारे जी माणसं आहेत, ज्यांचा MEPSचा खरोखर अभ्यास आहे, नुसता आपल्या कार्यालयात चकरा मारतो आणि आपल्या होला हो करतो म्हणून पुण्यातल्या माणसांना जवळ करू नये, अशा MEPSच्या जाणत्या माणसांची एक समिती निर्माण करावी आणि एक समितीला अखंड काम न देता अशा काही काही लोकांचे गट तयार करून त्यांच्याकडे एक एक विभाग, ज्याला आपण चॅप्टर म्हणतो, असा एक एक विभाग सोपवून, जसा एक रजा विभाग आहे हा एका संचाकडे, एका ग्रुपकडे सोपवायचं. कर्तव्य भाग आहे हा एका ग्रुपकडे सोपवायचा. असे त्याचे भाग करून त्या सगळ्याचं एकत्रितकरण करावं आणि तो अंतिम आराखडा तयार करावा अशी माझी सूचना राहील. माझ्या स्मरणानुसार, माझ्या माहितीनुसार भारताची जी घटना बनली गेली, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्याला निश्चित आहे, त्यांनी असं एकत्रीकरण केलं. परंतु याकरता जे मी वाचलंय त्यानुसार 14 समित्यांमध्ये संपूर्ण घटनेचं कामकाज विभागून दिलेलं होतं. आणि विभागून दिलेलं हे कामकाज जे होतं, हे सगळं कामकाज काही सदस्यांसह विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी एकत्रितपणे केलं आणि त्यावेळचे कायदा मंत्री या नात्याने त्यांनी ते त्यावेळच्या शासनाला सादर केलं. अशा पद्धतीमध्ये आताच्या काळात काम करताना पुढच्या भविष्याकडे नजर ठेवून एकत्रितपणे अशा गोष्टींचा विचार करून नवीन प्रारूप तयार करावं. आणि माझी प्राथमिक शिक्षण संचालकांना विनंती राहील की अशी कुठलीही घाई खाजगी अनुदानित प्राथमिक आणि माध्यमिक शाळांकरता करू नये किंवा करताना यांना MAPS लागू आहे याची जाणीव स्वतःच्या मनात ठेवावी एवढी विनंती करतो. माझा स्वतंत्र पत्रव्यवहार शासनाशी मी करणार आहेच. आपणही माझ्याशी सहमत असाल तर आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या खाली आपण अवश्य द्या. आपण असे येत राहू, अशाच महत्त्वाच्या विषयांवर बोलत राहू. आपण हा व्हिडिओ बघता आहात, हा व्हिडिओ आपल्या ग्रुपला, आपल्या मित्रांना, आपल्या परिचितांना पाठवा. जास्तीत जास्त सभासद व्हा, म्हणजेच हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, शेअर करा, म्हणजेच आम्हाला आपल्यासमोर येताना नवीन ऊर्जा प्राप्त होईल. आम्ही म्हणजे मी आणि माझे सहकारी अभय सातपुते, कुपवाड सांगली, अजय अर्दवाड लातूर, अमोल सोनवणे नाशिक, किशोर ठाकूर नाशिक, रवींद्र गिरी धामणगाव रेल्वे अमरावती, परशुरामजी डवरी कराड सातारा आणि ॲडव्होकेट विजय देशपांडे नागपूर. माझे तंत्रस्नेही संजय हंडोरे अवी आणि प्रवीण पोरजे यांच्यासह मी आपली रजा घेतो. तोपर्यंत नमस्कार.